त्यांचं तिकीट जाहीर झालं आहे तर त्यांना शुभेच्छा निवडणूक लढण्यासाठी. माझी निवडणुकीची तयारी ही नुसते निवडणूक जाहीर झाल्यावर नाही, पाचही वर्ष चालू असते. ज्या पद्धतीचा संपर्क, ज्या पद्धतीचं काम, ज्या पद्धतीने समाजाच्या कामी येणं, ह्या सगळ्या गोष्टी पाचही वर्ष चालू असतात. त्यामुळे निवडणूक लागलं म्हणून माझ्या रुटीनमध्ये फार फरक आहे असं नाही. प्रीतमताईसुद्धा फिरत होत्या, मी फिरत आहे. आता आमचे मित्रपक्षसुद्धा आम्ही बरोबर काम करत आहोत. फक्त हे उमेदवारी डिक्लेअर झाली निमित्त आहे, आता कोणी ना कोणी उमेदवार येणारच होतं.
माध्यमांशी बोलताना.
उमेदवाराला आपला विजय निश्चित वाटणं आवश्यक असतं निवडणूक लढण्यासाठी. जसं त्यांना वाटतं तसं मलाही वाटतं की लाट आणि सुनामी हा वेगळा विषय झाला, पण प्रत्यक्षात काम लोकांच्यापर्यंत पोचण्यासाठी फक्त 5 वर्षाला येऊन मतं मागण्यासाठी निवडणुका नसतात. त्या 5 वर्षात तुम्ही काय करता, मतं 5-5.5 लाख लोकांनी दिल्यानंतर त्यांच्यापर्यंत पोचता की नाही, त्यांच्यासाठी काही केलं की नाही, या गोष्टी नक्कीच लोक विचार करतील. बीडची जनता फार सुज्ञ आहे. मी ऐकतेच आहे या चर्चा, त्यामुळे मी त्या पूर्ण प्रक्रियेचा भाग नसल्यामुळे त्याच्यावर मी टिप्पणी काही करणार नाही. मी माध्यमातून बघते आणि माध्यमातून आलेल्या प्रत्येक गोष्टीवर फार प्रतिक्रिया द्यायलाच पाहिजे किंवा कुठल्या व्यक्तीने कुठली टिप्पणी केली त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायला पाहिजे असं आवश्यक नाही.
बीड तुमचं होम स्पीचच आहे, तुम्हाला नवीन आहे, पण काय तयारी सुरू आहे?
नाही, माझी तयारी नेहमीसारखीच आहे. आता एक आमच्याबरोबर अजून एक अलायन्समध्ये राष्ट्रवादी पक्ष जॉईन झाला आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्याबरोबरसुद्धा वेगवेगळ्या बैठका घेते की त्यांनी त्यांच्या जो पॅटर्न आहे वोट घेण्याचा आणि आमचा पॅटर्न ह्या दोन्हींमध्ये जे वेगळेपण आहे त्याला कसं एकत्र साधायचा हा प्रयत्न करते आणि मला वाटतं त्यांनी आम्ही अधिकचे ताकदीने निवडून येऊ.
धनंजय मुंडे नेहमी विरोधात तुम्ही एकमेकांच्या असायचे, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष बीडकडे असायचं. यावेळेस कसं वाटतं की धनंजय भाऊ तुमच्यासोबत आहेत?
काही आम्हाला तर एकत्र येऊन किंवा आमचं संभाषण सुरू होऊन आता अनेक वर्ष झाले, त्यामुळे त्याच्या आता ते मीडियासाठी पण नवीन नाही, त्याच्यामध्ये वेगळं काही वाटत नाही. आम्ही राजकारणामध्ये बोलतो तेव्हा आम्ही दोन बहीण भाऊ नसतो, आम्ही दोन वेगळ्या वेगळ्या पक्षाचे नेते असतो आणि वेगवेगळ्या लेवलवर काम करत असतो. तर तेव्हाची परिस्थिती वेगळी असते आणि जेव्हा घरगुती कार्यक्रमात असतो तेव्हा नातं वेगळं असतं. तर आम्ही बसतो तेव्हा वेगळं नक्कीच वाटतं, ते म्हणून नाही, त्यांच्याबरोबरची जी टीम पण आहे, म्हणजे जी पूर्ण राष्ट्रवादीचे नेते आहेत ते सगळे मोठे आहेत, आमच्याहीपेक्षा दोघांपेक्षाही मोठे आहेत, 20-20 25-25 वर्ष. आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून ते राजकारणात आहेत. तर या सगळ्यांवरच मी आधी काम केले खरं तर. आता म्हणजे मध्ये थोडा ब्रेक झाला, लंबा ब्रेक झाला.
पण धनंजय मुंडेची टीम तुमच्या मागे लागली की ते आम्हाला काम सांगा, आम्हाला काम सांगा, तुमच्या लोकांना काम द्यायचं का त्यांना द्यायचं, असं एक तिढा आहे का तुमच्या मनात?
अजिबात नाही, असं काही नाही. ज्यांनी त्यांनी आपलं आपलं काम करणं हेच अपेक्षित आहे, कारण आमची टीम आमचं काम करते, आमच्या पद्धतीने काम करते आणि आम्ही ह्या सर्वांच्या विरोधात जाऊन त्या आमच्या पद्धतीने निवडणूक लढून मतं घेतली होती. आता ह्यांच्या येण्याने ती मतं करण्याची पद्धत, त्यांच्यापर्यंत पोचण्याची पद्धत ही त्यांच्या पद्धतीने करायची, असं एक व्यवस्थित कॉम्बिनेशन आम्ही करतोय.
ते म्हणून नाही, सर्वच जण आम्ही 12-15 लीडर आहोत आता.
बीडचे मतदार जाम खुश आहेत, बहीण भाऊ एकत्रित आल्यामुळे त्यांच्या अनेक दिवसात स्वप्न पूर्ण झालं.
नाही मला असं वाटत, ते त्यांच्या पक्षात आहे, ते त्यांच्या पक्षात, ते त्यांच्या पक्ष, ते त्यांच्या पक्षात आहेत, मी माझ्या पक्षात आहे आणि आम्ही आमच्या आमच्या पक्षाची धुरा यशस्वीपणे दोन लीडर म्हणून सांभाळत आहोत.
तुम्हाला काय वाटतं भावासोबत काम करतात ॲज अ भाऊ, not politician?
त्यांच्या पक्षातही मोठे लीडर आहेत, त्यांच्याहीपेक्षा मोठे आहेत, माझ्या पक्षातही माझ्यापेक्षा अनुभवी लीडर आहेत. तर असं जेव्हा आम्ही काम करायला पाहिजे, माझं असं स्वतःचं मत आहे, तेव्हा एका व्यक्तीकडे हे असं नाही आहे, सगळ्यांचं मिळून ही मोठ बांधावी लागते. मी लोकसभा 2009पासून लढते आहे आणि त्या सगळ्या जिंकते आहे. 2014च्या दोनही निवडणुका, 19ची निवडणूक सर्व अर्थाने मुंडेसाहेब नसताना मी हाताळलेली आहे. मुंडेसाहेब 14ला पूर्ण देशभर फिरत होते. तर ह्या सगळ्यांचा अनुभव गाठीशी घेऊन आणि ही नवीन टीम जी राष्ट्रवादीची आमच्यासोबत आली त्यांना सोबत घेऊन आम्ही काम करतोय. तर अनुभव जरी वेगळा असेल तरी सकारात्मक राहील असा मला विश्वास आहे.
स्टार प्रचारक म्हणून तुम्ही विधानसभेला अख्ख्या राज्याची जबाबदारी अंगावर घेतली, पण तुमच्या मतदारसंघाकडे लक्ष नव्हतं. आता सुद्धा तुम्ही स्टार प्रचारक आहात, कसा मेळ घाला?
स्टार प्रचारक मी होते, 2014लाही होते मी, बाबा असताना देखील मी स्टार प्रचारक होते, युवा मोर्चाचे अध्यक्ष होते. तेव्हा राज्याच्या बाहेरही गेले होते, तेव्हा आंध्रामध्ये, कर्नाटकमध्ये गेले होते. आताही राज्याच्या बाहेरच्याही सभा लावण्याचा पक्षाचा निरोप आहे. बघू कशा लागतात, परिस्थिती कशी होते त्याच्याप्रमाणे. आता जे लोक लोकसभा लढत नाहीत आणि मुख्य पदावर आहेत वेगवेगळ्या राज्यसभेवर, विधान परिषदवर, मंत्रिपदावर, त्यांना जास्त जबाबदारी दिली तर ते जास्त फिरू शकतील जे उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा.
तुमच्या विरोधात बजरंग बाप्पा सोनवणे असणार आहेत, परंतु ज्योतिताई मेटे पण तयारी करत होत्या. जर अपक्ष राहिल्या तर काय परिणाम असेल?
वंचित कोणते लढतील अशी चर्चा असेल.
हे पण त्यांनी काय करावं हे मी कसं ठरवू शकते? कोणी पण दुसऱ्या माझ्याही अनुयायांनी काय करावं मी ठरवत नसते. मी चर्चा करते की बाबा हे योग्य आहे, हे अयोग्य आहे. त्यांचा विश्वास असेल तर ते करतात, नाही तर कन्व्हिन्स करावं लागतं. तसं त्यांचे अनुयायी ते ठरवतील त्यांनी काय करायचं. मी जे काय ऐकलं स्टेटमेंट जाहीर त्यांनी केलं आहे की मी लढणारच आहे, राष्ट्रवादींनी नाही दिलं तरी लढणार आहे, असं मी ऐकलं तर टीव्हीवर बातम्या. पण आता ते तशाच म्हणल्यात का तशी न्यूज आहे हे मला प्रत्यक्षात सांगता येणार नाही. परंतु त्यांनी जर लढायची भूमिका ठरवली असेल तर ते त्यांची सर्वस्वी त्यांची भूमिका आहे आणि तो त्यांचा विषय आहे ना, म्हणजे आम्ही त्यांना कसं मार्गदर्शन करणार.
ओके.